जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं Hariom Kolhe Official या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, गजानन भाऊ तौर यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची गोष्ट माहिती समोर येत आहे. गजानन तौर यांची हत्या झाली. काही जण म्हणतात की पूर्वी भांडणामध्ये ही हत्या करण्यात आली किंवा काही लोक म्हणतात की ही गजूभाऊची हत्या सुपारी देऊन करण्यात आली आहे. यामध्ये नेमकं काय खरं आहे हे अजूनही उकळायला तयार नाही, खरं समोर यायला तयार नाही. पण मात्र दोन महिन्यापूर्वी गजूभाऊ तौर यांची हत्या झाली होती. जालना येथील मंठा चौफुली ह्या ठिकाणी गजूभाऊ तौर यांची गोळ्या झाडून व चाकूने हत्या करण्यात आली. हत्या करणारे चार आरोपी होते असे सांगण्यात येत आहे. त्यापैकी तीन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलेले आहे, ही माहिती आपल्याला कळले असेल सुद्धा. परंतु ज्या आरोपीचं मुख्य आरोपी म्हणून ओळख असलेले गजूभाऊ खून प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणजेच टायगर हा अद्यापही फरार आहे. तो अजूनही पोलिसाच्या हाती लागलेला नाही. परंतु आता अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या हाती येत आहे की लवकरच म्हणजे लवकर मुख्य आरोपी टायगर याला पोलीस आता जेरबंद करणार आहेत. की त्याचं कारण असं आहे की गजानन तौर यांच्या हत्येप्रकरणी आता त्यांचे समर्थक किंवा चाहते वर्ग हा आता आक्रमक झालेला आपल्याला दिसत सुद्धा आहे. आणि हा मित्रपरिवार व असेच त्यांचे नातेवाईक तसेच गजूभाऊ यांचे कुटुंबीय हे आतापर्यंत विभागीय आयुक्त संभाजी छत्रपती संभाजीनगर व जालना येथे सी I D मोर्चा सी I D मोर्चा म्हणून निषेध मागणी केली. या निषेध मोर्चामध्ये सी I D चौकशी व्हावी आणि मुख्य आरोपी टायगर याला जेरबंद करावे आणि गजूभाऊ यांना न्याय मिळावा म्हणून निषेध म्हणून मोर्चे करण्यात आले. या या अगोदर जालना, छत्रपती संभाजीनगर व मुंबई येथे आझाद मैदान इथेही निषेध मोर्चा केला होता. छत्रपती संभाजीनगर येथे मुख्य आयुक्त दिनांक चार जानेवारी रोजी निषेध म्हणून मोर्चा केला होता. मंडळी, आता एक समोर बातमी येत आहे की गजानन भाऊ यांचे मित्र, कुटुंब, परिवार, नातेवाईक, चाहता वर्ग यांनी भरपूर निषेध मोर्चा केलेले आहे. परंतु अजूनपर्यंत गजूभाऊ तौर यांना न्याय मिळाला नाही. त्यासाठी त्यांच्या मित्र, नातेवाईक अशा विविध चाहत्या वर्गांना मोर्चे केले, परंतु गजूभाऊ यांना न्याय मिळाला नाही. अजूनपर्यंत गजूभाऊ तौर यांचा मुख्य आरोपी हा टायगर फरार आहे. परंतु शासनाला एक विनंती आहे, पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की मुख्य आरोपी टायगर हा लवकरात लवकर पकडावी आणि गजूभाऊ तौर यांना न्याय मिळावा. गजूभाऊ पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. गजूभाऊ अमर रहो. जय जवान, जय किसान, जय श्रीराम.